महाराष्ट्रात राक्षसी कुळातील निंबा दैतेची अनोखी यात्रा महाराष्ट्रात राक्षसी कुळातील रामायण काळातील एकमेव गाव असलेले दंडकारण्य भगवानगड परिसरातील प्रभू श्री रामचंद्र आणि सीता मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेले नांदूर दैत्य गाव आणि या गावाची अनोखी यात्रा गुढीपाडव्याच्या दिवशी भरली जाते राक्षसी कुळातील दैत्याच्या यात्रोत्सवादरम्यान पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून यात्रेला सुरुवात करून पैठणच्या जायकवाडी जलाशयातील कावडीच्या पाण्याने दैत्याला अभिषेक घातला जातो त्याचबरोबर या नांदूर निंबा दैत्य गावात मारुती पवन हनुमान वा या नावाची व्यक्ती किंवा वस्तू वापरली जात नाही अशी प्रथा आहे यामुळे या यात्रेला महाराष्ट्रात अलौकिक महत्त्व प्राप्त झालं आहे प्रत्येक भाऊ कोणत्याही लवकर असेल काय सर यात्रेनिमित्त गावात आणि लयचं दर्शन घेतल्या कोणताही माणूस पाड्याला नाही कुठे यात्रे रूढी कुलदैवतो आमच्या गावामध्ये आमचं ग्रामदैवत कुलदैवत लिंबादेव्य महाराज आहे पूर्वीपासून पूर्वीची जी संस्कृती होती तेव्हापासून चालत आलेली रूढी परंपरा ही आम्ही जपतो संस्कृती म्हणून आम्ही त्या ठिकाणी जपतो आमच्या गावात श्री निंबादत्त्य महाराजाचं देवस्थान असल्याने या ठिकाणी हनुमान मारुती चवण या नावाचा कोणताही व्यक्ती राहत नाही कोणतीही गाडी वापरली जात नाही आणि हे सर्व जे कार्य आहे आज आपण जरी विज्ञान युगात असलो तर हे सर्व आम्ही एक श्रद्धा म्हणून या ठिकाणी हे करतो आणि पूर्वीची जी आलेली ही संस्कृती आहे तीच पुढं जपण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आंध्र दिवशी दिवशी नांदो या ठिकाणी दैत्य महाराजांची हिंबाद्य महाराजांची यात्रा असते यात्रेनिमित्त दोन दिवस बर्गतचा कार्यक्रम असतात कावडीनी पाणी आणलं जातं हगमाचा कार्यक्रम असतो लोकनाट्याचा कार्यक्रम असतो शिरणीचा कार्यक्रम असतो दोन दिवस भारतामध्ये कुठे जरी नांदुरू हे गेले तरी ते यात्रेला आवर्जून येतात आणि जागृती देवस्थान आहे रामभक्त आहे राक्षस मुळात जन्म घेतलेला आहे पण रामभक्त असल्यामुळं आणि जागृत देवस्थान असल्यामुळं ठिकठिकाणी आवर्जून उपस्थित असतात आमच्या गावची यात्रा गुढी बाजार असते आणि ग्रामपंचायती वतीने मी सगळ्याचं स्वागत करतो आणि दरवर्षी यात्रा जेवढे बाहेर येत लोक जे सगळे लोक आहेत यात्रेला गावात येईल कुठला नोकरदार असो काही असो सकाळी कावडीचं पाणी पडतं पर्यटन म्हणून आणि संध्याकाळी छेमे असतो दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हगाम असतो आणि आमच्या यात्राचं छत्र गुढी बाळानिमित्त श्री निंबादित्य महाराजची यात्रा असते आणि या यात्रेकरता पूर्ण गावाचं पूर्ण नौकरदाराचं सहकार्य असतं आणि ह्या गावाची एक अशी प्रथा आहे त्या गावाचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या हद्द्यावरती आहेत पण यात्रेच्या दिवशी कुठलाही अधिकारी वर्ग बाहेर न राहता देवाच्या दर्शनाकरता येऊन जाणार आणि त्याच्यामुळे सर्व गावाचे शिवभाव आम्ही यात्रामध्ये चांगले चांगले कार्यक्रम राबवले जातात आणि सर्व ग्रामस्थाचं यात्रा कमिटीला चांगल्यापैकी पाठी सहकार्य असतं आणि यात्रामध्ये यात्रा सुरू होण्याचं कारण पहिली यात्रा दैत्याची झाल्यानंतर बाकीच्या यात्रा सुरू होतात त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये हा मोठा आनंद असतो मोठा उत्सव असतो आणि याच्यामध्ये सर्व ग्रामस्थ सर्व विद्यार्थी आणि सर्व बाहेर मुलं सर्व भाग आहे हा दंडकारण्याचा भाग आहे अहमदनगर जिल्ह्यातील बांदे तालुक्यात पूर्वेला तेवीस किलोमीटर अंतरावर नांदूर निंबा देतील हे गाव आहे दंडकारण्याचा भाग असून या ठिकाणी जवळच काशी केदारेश्वर आहे प्रभुरामचंद्राचं पदस्पर्श या भूमीला झालेलं आहे आणि त्या पदपार्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये जसं प्रत्येक गावामध्ये ग्रामदैवत म्हणून हनुमंताचं मंदिर असतं तर त्याला अपवाद या गावामध्ये रामभक्तच परंतु निंबा दैत्य की ज्याचं कुलदैत्याचं आहे जसं बिभीषण आसन भक्त आसन त्या पद्धतीने तर या दैत्य महाराजानं भक्तीच्या जीवावर भक्तीच्या जोरावर प्रभुरामचंद्राला प्रसन्न करून घेतलं आणि प्रभुरामचंद्रांनी हे गाव त्यांना जहागिरी म्हणून बाग बहाल केलेलं आहे या ठिकाणी यात्रा उत्सव असेल ग्रामदेवतेची कुठली आराधना असेल हे सगळं निंबादत्त्याचंच होतं आणि निंबादत्त्याचं प्रमुख प्रतिनिधित्व असल्यामुळं या ठिकाणी अकवाद म्हणून मारुती राहायचं मंदिर नाही लोकनायक न्यूज